नमस्कार, मी Ashish Jadhav, Lokmat डॉट कॉमच्या या विशेष कार्यक्रमात तुमचं स्वागत आहे. ऑपरेशन सिंदूर हे भारताकडनं पाकव्याप्त काश्मीर आणि पाकिस्तानचा काही पंजाब सिंधचा भाग असं मिळून काल मध्यरात्री झालेला आहे. ऑपरेशन सिंदूर मध्ये नऊ ठिकाणं ही निवडली गेली जिथे दहशतवाद्यांचे अड्डे, त्याचबरोबर पाकिस्तानी लष्कराच्या माध्यमातून तिथल्या ज्या दहशतवादी संघटना आहेत तिथे प्रशिक्षण केंद्र ते चालवत असतात, अशी ठिकाणं, अशी मिळून हे नऊ ठिकाणं टार्गेट्स केली गेली. आणि सशस्त्र दलाच्या या कंबाईंड ऑपरेशन सिंदूर मधून भारताने हे जाहीर केलेलं आहे की पहलगाम हल्ल्याला आम्ही करारा जबाब दिलेला आहे. पुन्हा पाकिस्तानला ही चेतावणी दिलेली आहे की आत्ता जर का तुम्ही सुधारला नाही आणि तुम्ही जर का यावर आणखी काही कृती कराल तर त्याला अशाच पद्धतीचं चोख उत्तर भारताकडनं मिळेल. आणि एकाएकी आज इंटरनॅशनल हेडलाईन बनलेली आहे की भारतानं पाकव्याप्त काश्मीर असेल किंवा पाकिस्तानचा काही भाग असेल जिथनं अतिरेकी दहशतवादी कारवाया चालतात ती ठिकाणं उडवलेली आहेत. आपल्यासोबत डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर आहेत. आपल्याला माहिती आहे की डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर हे परराष्ट्र व्यवहार तज्ज्ञ आहेत, त्याचबरोबर भारताच्या संरक्षण सज्जतेचे सुद्धा ते तज्ज्ञ आहेत. आणि म्हणून मी आज ही पुन्हा एक संधी हेरली आहे डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर यांच्याशी चर्चा करण्याची की ठीक आहे, हा ट्रेलर हे ऑपरेशन सिंदूर मधून दिसलाय, पिक्चर अभी बाकी आहे. तर डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर, स्वागत आहे तुमचं. पिक्चर अभी बाकी आहे पण ट्रेलर सुद्धा काही कमी नाही. या ट्रेलर मधनं नऊ ठिकाणं उडवली गेली. ऑपरेशन सिंदूरचं उद्दिष्ट काय दिसतंय?
आशिषजी नमस्कार. परत एकदा आपल्या ह्या व्यासपीठावरती येण्यास फार आनंद आहे. विषय पण तेवढाच महत्वाचा आहे. आज संपूर्ण भारतामध्ये ज्याची चर्चा, भारतातच नाही संपूर्ण जगामध्ये आज ज्याची चर्चा होती आहे ते म्हणजे आपल्या सैन्य दलाने ज्या पद्धतीने काल मध्यरात्री पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी संघटना, विशेष करून जैश ए मोहम्मद आणि लष्कर ए तय्यबा, ज्या जम्मू आणि काश्मीरमध्ये गेल्या दोन दशकांपासून दहशतवादी हिंसाचार आणि थैमान घालत आहेत, त्या त्यांची जी प्रशिक्षण स्थळं आहेत, त्या ज्या ठिकाणी त्यांची रिक्रुटमेंट ग्राउंड्स आहेत, अशी नऊ स्थळं ही आयडेंटिफाय केली आणि त्या स्थळांना उडवण्यात आलं. आणि त्यामध्ये साधारणतः शंभर पेक्षा जास्त दहशतवादी, ही प्रिलिमिनरी अंदाज आहे, ह्या ठार झाल्याचं आपल्याला बातम्या येत आहेत. हा आकडा आणखीन वाढण्याची शक्यता येत्या काळामध्ये नाकारता येत नाही. सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे यासाठी आपण निश्चितपणे आपल्या सैन्य दलाचं सगळ्यात प्रथम हे कौतुक केलं पाहिजे आहे. आपल्याला प्रचंड अभिमान आहे, गर्व आहे. पहलगामच्या भ्याड दहशतवादी हल्ल्यानंतर संपूर्ण देशामध्ये एक कमालीची असंतोषाची एक प्रचंड राग होता आणि या वेळेला जो पहलगामचा दहशतवादी हल्ला झालेला होता, ज्यामध्ये जो पहिल्या हल्ल्यापेक्षा थोडा गुणात्मकदृष्ट्या वेगळा होता, कारण या ठिकाणी लोकांना त्यांचा धर्म विचारून त्यांना ठार करण्यात आलेलं होतं, निष्पाप जीव गेलेले होते. आणि ज्या महिलांनी, म्हणजे ज्या आपल्या आई आणि बहिणी असतील, ज्यांनी आपले कोणी आपले पती गमावले, कोणी आपला मुलगा गमावला, त्यांचं सिंदूर पुसलं गेलं. आज या सिंदूर पुसलं जाण्याची जी अकाउंटेबिलिटी आहे, ज्यांनी याला अंजाम दिला त्या लोकांना उद्ध्वस्त करण्यामध्ये आज आम्हाला यश मिळालेलं, म्हणून याला प्रतिकात्मक नाव दिलं गेलंय ऑपरेशन सिंदूर. आणि आता ही पाकिस्तानच्या लोकांना ही गोष्ट कळणं गरजेचं आहे की किती भयानक वेदना एखाद्या आईला, एखाद्या बहिणीला होऊ शकतात जेव्हा त्यांचा सिंदूर पुसला जातो. त्यामुळे याला एक प्रतिकात्मक महत्व आहे. पण यापूर्वी आपण जो एअर स्ट्राईक पाकिस्तानच्या विरुद्ध केला होता, सर्जिकल स्ट्राईक केला होता, त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये गुणात्मक फरक आहे. मी निश्चितपणे आपल्या सगळ्या प्रेक्षकांसाठी गुणात्मक फरक पहिले सांगू इच्छितो. त्यातला पहिला असा आहे की आपण पूर्वी जे सर्जिकल आणि एअर स्ट्राईक केलेले होते ते प्रामुख्याने पाक व्याप्त काश्मीरमध्ये त्यापुरते मर्यादित होते.
नमस्कार, स्वागत तुमचं लोकमत डॉट कॉम मध्ये. मी अश्विनी जबाबदारी आणि.
या वेळेला आपण पाक व्याप्त काश्मीर शिवाय तीन स्थळं अशी निवडलेली आहेत की जी ऍक्च्युली पाकिस्तानचा भाग आहेत आणि ज्या ठिकाणी फार मोठे कॅम्प होते ते आपण उद्ध्वस्त केलेत. त्यातला पहिला बहावलपूर जो पंजाबमधला आहे, दुसरा मुरिदके जो आहे आणि तिसरा जो आहे तो कोटली आहे. हे तीन स्थानावरती ज्या पद्धतीने आपण अटॅक करून तिथले जैश ए मोहम्मद आणि लष्कर ए तय्यबाचे आपण प्रशिक्षण तर उडवलेले आहेत. त्यामुळे आपण पीओकेच्या पहिल्यांदा बाहेर गेलो एक. दुसरं, या वेळेला आपण एलओसी क्रॉस केलेली नाही, आपण एलओसी वरनं हे स्थळ सगळी उद्ध्वस्त केलेली आहे. हा दुसरा गुणात्मक त्याच्यामधला फरक आहे. तिसरा महत्वाचा असा आहे की मागच्या वेळेला दोन्ही वेळेला पाकिस्ताननी जबाबदारी झटकली होती, आमचं काहीच नुकसान झालं नाही म्हणून सांगितलेलं होतं. या वेळेला पाकिस्तान सरकार समोर पुढे आलेलं आहे, अधिकृतरित्या त्यांनी सांगितलेले की आमचं नुकसान किती झालेलं आहे, किती लोक ठार झालेले आहेत. त्यामुळे हा तिसरा जो अत्यंत महत्वाचा मुद्दा होता. आणि चौथं म्हणजे या वेळेला आपण आपली जी ऍक्शन होती ती अत्यंत संघटित स्वरूपाची होती, कोऑर्डिनेटेड होती. कारण आता आपल्या ऍक्टिव्हिटी सीडीएस म्हणजे चीफ ऑफ डिफेन्स स्टाफच्या माध्यमातून जो सीडीएस आपण इस्टॅब्लिश केलेला आहे, त्यामुळे आपलं ग्राउंड फोर्स असेल, आपली एअर फोर्स असेल, यांनी विथ ऑल इंटिग्रिटी, विथ अत्यंत ऑर्गनाइज सिस्टमॅटिक पद्धतीने हे अटॅक केलेले आहेत आणि याची भनक देखील कोणाला लागू दिली नाहीये. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे अशी जी नऊ स्थळं जी निवडलेली आहेत, ही जी जी उद्ध्वस्त केली गेलेली आहेत ठिकाणं, यांचं प्रत्येकाचं महत्व आहे, यांचा संबंध, ह्या नऊच्या नऊ ठिकाणांचा संबंध गेल्या काही वर्षांमध्ये जम्मू आणि काश्मीरमध्ये जे दहशतवादी हल्ले झाले त्या दहशतवादी हल्ल्यांचे कारस्थानं ज्या गावांमध्ये रचले गेले, ज्या प्रशिक्षण स्थळामध्ये रचले गेले, ज्या प्रशिक्षण स्थळामधनं रिक्रुटमेंट चालतात, मेन सगळ्यात मेन याच्यातला जो पार्ट तो बहावलपूर पंजाब मधला, हा बहावलपूरचा जो आहे हा जैश ए मोहम्मदचा सगळ्यात मोठा टेरर कॅम्प आहे. आणि या टेरर कॅम्पमध्ये जो अझहर मसूदने इस्टॅब्लिश केलेला आहे, मौलाना अझहर मसूदने, आणि तो केवळ काश्मीरमधल्या दहशतवादी संघटनांनाच कार्यकर्ते पुरवत नाही, तर तो तालिबान असेल, हमास असेल, जैश ज्याच्याबरोबर आयसिस असेल, अल कायदा असेल, या सगळ्यांना म्हणजे आंतरराष्ट्रीय दहशतवादी संघटना, विभागीय पातळीवरच्या दहशतवादी संघटना, या सगळ्यांना कार्यकर्ते पुरवणारं जे प्रशिक्षण स्थळ होतं, तिथल्या मदरसा होत्या बहावलपूरच्या, त्या आपण उद्ध्वस्त केल्या. लष्कर ए तय्यबा ही त्यांच्या आपल्याकडे आणखी धुडगूस घालणारी दुसरी संघटना आणि त्यांचा जो मुरिदके म्हणून आपल्या एलओसी पासून साधारणतः वीस किलोमीटर अंतरापर्यंत, पण पाकिस्तानमधला भाग आहे हा, त्या मुरिदकेमध्ये लष्कर ए तय्यबाचा सगळ्यात मेन लॉन्च पॅड होता, तो देखील आपण उद्ध्वस्त केला. तिसरा कोटलीपर्यंत आपण गेलोय. आणि आपण यामधनं एक बघतो की प्रत्येकाचा एक इतिहास आहे, प्रत्येकाचा आपलं एक वैशिष्ट्य आहे, जे उद्ध्वस्त आपण जे केलेले आहेत. तर मला असं वाटतं की अत्यंत वेल प्लॅन्ड, सुनियोजित, संघटितपणे, त्याची भनक पण लागली नाही अशा पद्धतीने. कारण त्या रिॲक्शन पाकिस्तान मीडियामधून येतात त्या बघा काय येत आहेत त्या रिॲक्शन, एकदम सगळे हादरलेले आहेत आणि ते म्हणतायत की अरे मौलाना अझहर मसूदचं मदरसा उद्ध्वस्त झाल्या, ती मॉस्क उद्ध्वस्त झाली आहे आणि पाकिस्तानचं सरकार कुठे आहे, पाकिस्तानचं लष्कर कुठे आहे, I S I कुठे आहे, हे काही कळायला मार्ग नाहीये. भारताकडनं एवढ्या डीपमध्ये शंभर किलोमीटर आतमध्ये आपण अटॅक केलेला आहे. त्यामुळे हा अटॅक कशा पद्धतीने झाला याची चर्चा पूर्ण पाकिस्तानमध्ये. त्यामुळे मला असं वाटतं की जबरदस्त दणका बसलाय, प्रतिकात्मक आहे. तुम्ही पीओकेत नाही, पाकिस्तानमध्ये कुठे जरी लपलात तरी तुम्हाला आम्ही सोडणार नाही जर तुम्ही आमच्याकडे हिंसाचार पसरवणार असाल. अत्यंत कडक अशा प्रकारची चपराक आणि मेसेज आपण पाकिस्तानला दिला.
डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर, अझहर मसूद हाच खरा पाकिस्तानच्या एकूणच टेरर ऑर्गनायझेशनचा किंवा नेटवर्कचा बॅकबोन आहे. त्याच्याच ठिकाणांवरती हा हल्ला करणे यामध्ये एक सोची समजी रणनीती भारताची दिसते आहे. खास करून ऑपरेशन सिंदूर जर का आपण बघितली, ही नऊ ठिकाणं जी तुम्ही आता सांगितली, या नऊ ठिकाणांमध्ये हे सगळं टेरर ऑर्गनायझेशन हे अझहर मसूदचंच आहे. अझहर मसूद हा भारतात जे काही दहशतवाद आतापर्यंत चालत आलेला आहे त्यामध्ये मोठा स्पॅन हा अझहर मसूदच्या कारवायांचा राहिलेला आहे. तर अशा वेळेस असं जेव्हा एखादं ऑपरेशन होतं की जे थेट अझहर मसूदला टार्गेट करतं, तेव्हा एकूणच पाकिस्तान लष्कर असेल, I S I असेल, पाकिस्तान सरकार असेल, हादरतं.
नाही, नक्कीच आहे. आपण जैश ए मोहम्मदची भूमिका पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादामध्ये अत्यंत मोठी आहे. दोन हजार एक मध्ये भारतीय संसदेवरती जो दहशतवादी हल्ला झाला होता तो जैश ए मोहम्मदने केला होता. त्यानंतर आपल्याकडे शेकडो अटॅक्स भारतामध्ये आणि जम्मू आणि काश्मीरमध्ये जे गेल्या दोन दशकांमध्ये झालेत, अगदी पुलवामापर्यंत, हे सगळे अटॅकचं डिझाईन, प्लॅनिंग, एक्झिक्युशन हे सगळं जैश ए मोहम्मदकडनं करण्यात आलं होतं. ऑफकोर्स त्याच्या पाठीमागे पाकिस्तानचं लष्कर होतं, I S I होतं. I S I मध्ये एक स्वतंत्र विंग आहे जी ह्या सगळ्या दहशतवादी संघटनांना समर्थन देण्यासाठी काम करते, त्यांना पैसा पुरवते, त्यांना नैतिक समर्थन पुरवते, नेटवर्किंग सगळं करून दिलं जातं. हे सगळे हँडलर्स ब्रिगेडियर लेवलचे पाकिस्तानचे अधिकारी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड असतात. अनेकदा पाकिस्तानचे एक सोल्जर म्हणजे माजी सैनिक यांना देखील त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व केलं जातं. ही सगळी स्ट्रॅटेजी आहे त्यांच्याकडे. ह्या सगळ्या गोष्टींचं संस्थीकरण झालं, इन्स्टिट्युशनलायझेशन झालंय, कारण ते या ऑफिशियली या सगळ्या गोष्टी करता आहेत. त्यामुळे जैश ए मोहम्मदला दणका देणं आपल्याला अत्यंत गरजेचं होतं. आणि आता त्यांची जी नऊ ठिकाणं आहेत त्याच्यापैकी जवळपास सहा ठिकाणं अशी आहेत की ज्या ठिकाणी जैश ए मोहम्मदची प्रशिक्षण प्रशिक्षण स्थळं होती आणि त्यांचं रिक्रुटमेंट ग्राउंड आहे. म्हणजे ज्या पद्धतीच्या रिक्रुटमेंट करणं, तरुण जे पाकिस्तानी तरुण आहेत त्यांची दिशाभूल करणं, त्यांना बोलवून घेणं, त्यांना वेगळ्या प्रकारची स्वप्न दाखवणं आणि त्यांना अशा पद्धतीने त्यांना एक प्रकारचं ब्रेनस्टॉर्मिंग करून त्यांना रिक्रूट केलं जाणं आणि मग त्यांना इन्फिल्ट्रेट करून जम्मू आणि काश्मीरमध्ये पाठवणं, हे सगळं प्लॅन जे आहे हे पाकिस्तानचं लष्कर I S I हे प्रामुख्याने जैश ए मोहम्मदच्या माध्यमातून एक्झिक्युटिव्ह करत असल्यामुळे त्याचा जो बालेकिल्ला होता बहावलपूर, या बालेकिल्ल्यातल्या सगळ्या ऍक्टिव्हिटी राजरोसपणे चालायच्या, त्या बालेकिल्ल्यावरती भारताने अटॅक केलेला आहे. त्यामुळे पाकिस्तानचं लष्कर हादरलेलं आहे, पाकिस्तानचं I S I हादरलेलं आहे आणि त्यांना हे कळून चुकलेलं आहे की आता हा जो भारत आहे हा दहशतवादाविषयी झिरो टॉलरन्स पॉलिसी यांनी लक्ष्मण रेषा आखलेली आहे. ही लक्ष्मण रेषा जर आपण क्रॉस केली तर अशाच प्रकारचं प्रतिउत्तर या भारताकडनं दिलं जाणार आहे. आणि मला असं वाटतं की यावेळेसचं प्रतिउत्तर केवळ कायनेटिक रिॲक्शन नाहीये, हे लक्षात घ्या. आपण यावेळेला साधारणतः पंधरा दिवस म्हणजे पहलगामचा हल्ला झाल्यानंतर आणि कालच्या रात्रीचा याच्या साधारणतः तो पंधरा दिवसांचा गॅप आहे. या गॅपमध्ये आपण पाकिस्तानला केवळ कायनेटिक रिॲक्शन म्हणजे त्यांनी आपल्यावरती हल्ला केला म्हणून आपण त्यांच्यावर केला असं आपण ठेवलेलं नाहीये. तर या वेळेला आपण पाकिस्तानची जलकोंडी कशी करता येईल, पाकिस्तानची आर्थिक व्यापारी कोंडी कशी करता येईल, राजनैतिक कोंडी कशी करता येईल, या दृष्टिकोनातनं आपण पंधरा दिवसांमध्ये ही पावलं उचलली. त्याला आम्ही इन्स्ट्रुमेंट ऑफ डिटरन्स असं म्हणतो. म्हणजे भविष्यात पाकिस्तानने अशा गोष्टी करू नयेत यासाठी आम्ही इंडस वॉटर ट्रिटी जो आहे, सिंधू जल पाणी वाटप करार, हा आपण स्थगित केला. ही पहिल्यांदा आपल्याकडनं मेजर पाऊल उचललं गेलं आणि नंतर कायनेटिक ऍक्शन घेतली आपण, हे लक्षात घ्या. म्हणजे कालचा अटॅक केला म्हणजे आपण त्यांना एकतर अकाउंटेबल जे त्याच्यासाठी जबाबदार आहे त्यांना तो धडा शिकवला शिकवला, पण आपण पाकिस्तानी जनतेला पण सांगितलं की तुम्ही पण आता शहाणे व्हा, तुम्ही या I S I आणि लष्कराच्या दुष्कृत्यांमुळे, तुमच्या धार्मिक मूलतत्ववादी संघटनांच्या दुष्कृत्यांमुळे भारताला जो त्रास होतो आहे त्याची किंमत पाकिस्तानी जनतेला चुकवावी लागणार आहे. पुढे पाकिस्तानी शेतकऱ्यांना, पाकिस्तानच्या व्यावसायिकांना, पाकिस्तानच्या उद्योगपतींना यांना चुकवावी लागणार आहे. कारण जर आमचं पाणी ऑलरेडी तुम्ही बघितलं चिनाबमध्ये परवा काय प्रकार झाला, बगलीहारचे दरवाजे आम्ही बंद केले आणि आज जो चिनाबमध्ये फ्लो त्याचा साधारणतः अठरा ते एकोणीस फूट ही त्याची खोली असायची. आता तुम्ही सहजपणे चिनाब पार करू शकता, तुमच्या गुडघ्यापर्यंत चिनाबचं पाणी आलेलं आहे. हे आपण करून दाखवलंय. पाण्याचा डेटा शेअर करणं, झेलमला पूर आला होता, त्या पुराने पाकिस्तानमध्ये हाहाकार झाला. का झाला? आम्ही डेटा शेअर करणं थांबवलं. त्यामुळे आपण आता पाकिस्तानला एक प्रकारचा हिंट दिलेली आहे की तुम्ही हे थांबवा, तर भविष्यामध्ये भयानक परिणाम पाकिस्तानला सहन करावे लागतील.
डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर, भारतानं जी नऊ ठिकाणं हेरली त्यातनं हा एक मेसेज ऑपरेशन सिंदूर मधून दिलेला आहे की आम्ही पाकिस्तान ऍज अ राष्ट्र म्हणून हे ऑपरेशन सिंदूर केलेलं नाही, तर आम्हाला जी दहशतवादाची झळ पोहोचते ते पाकिस्तानच्या भूमीवरनं दहशतवादी आपले अड्डे चालवून, प्रशिक्षण केंद्र चालवून त्याचा वापर करून आमच्यावरती ते हल्ले करतात, आम्ही त्यांना नेस्तनाबूत करतो आहोत. तो जो अधिकार आहे तो भारताकडं अबाधित आहे की आमच्या विरोधात पाकिस्तानच्या भूमीवरनं दहशतवादी हल्ले होत आहेत, पाकिस्तानी सैन्याचे ते हल्ले नाहीत, खरं तर ते पाकिस्तान सैन्य त्याला छुपा मदत करा, सपोर्ट करतं, पण भारतानं आता जो हल्ला म्हणा किंवा ऑपरेशन सिंदूर म्हणा किंवा सर्जिकल स्ट्राईक म्हणा जे केलं आहे ते पाकिस्तानच्या भूमीवर असणाऱ्या दहशतवादी संघटनांच्या अड्ड्यांवर केलेलं आहे. आणि म्हणून मग भारत हे सांगतोय की पुन्हा असं काही झालं तर पुन्हा आम्ही असंच करू. तर हा जो भारताचा अधिकार आहे तो आंतरराष्ट्रीय स्तरावरती अबाधित आहे, भारत त्याचं समर्थन करू शकतं.
अगदी योग्य प्रश्न विचारला आणि मी आपल्या सगळ्या प्रेक्षकांना सांगू इच्छितो की जे काल भारताने केलं ते आंतरराष्ट्रीय कायद्याच्या चौकटीत राहून केलं. हे आपण आवर्जून लक्षात घेतलं पाहिजे की हा संघर्ष भारत विरुद्ध दहशतवादी संघटना अशा स्वरूपाचं सध्या आहे. याच्यामध्ये पाकिस्तान जरी इन्व्हॉल्ड असला अप्रत्यक्षपणे तरी आपला हल्ला हा पाकिस्तानवर नव्हता, हा state versus non state actor आहे. हा पहिला मुद्दा लक्षात घ्या. दुसरा मुद्दा असा आहे की आपण हे करत असताना अजिबात नागरी वस्त्यांवरती हल्ला केलेला नाहीये. आपण मिलिटरी त्यांचे इन्स्टॉलेशन जे आहेत त्याच्यावरती आपण हल्ला केलेला नाहीये. आपण दहशतवाद्यांच्या प्रशिक्षण स्थळावरती केलेला आहे. जर आपण सिव्हिलियन कॅज्युअलिटीज केल्या असत्या, नागरी वस्त्यांवरती केलं असतं, त्यांचे मिलिटरीचे जे हेडक्वार्टर्स किंवा त्यांचे मिलिटरीचे जे स्टेशन्स आहेत त्यांना जर आपण टार्गेट केलं असतं तर गोष्ट निराळी होती. मग ते आंतरराष्ट्रीय कायद्याच्या चौकटीमध्ये येऊ शकलेलं असतं. पण या ठिकाणी आपण दहशतवादी स्थळांना उद्ध्वस्त केलं. हा अधिकार आपल्याला आहे का? तर आंतरराष्ट्रीय कायद्याच्या दृष्टिकोनातून भारताला तो अधिकार आहे. त्याला प्री एम्प्टिव्ह अटॅक असं म्हणतात. संयुक्त राष्ट्र संघटना देखील अशा प्रकारच्या हल्ल्यांना मान्यता देते. आता हे कसं देते तुम्हाला सांगतो. प्री एम्प्टिव्ह अटॅक म्हणजे काय, की जर उद्या माझ्या जीवाला धोका असेल, एखाद्या व्यक्तीकडनं असेल, एखाद्या एलिमेंटकडनं असेल, तो धोका किंवा त्या व्यक्तीकडनं माझ्यावरती हल्ला होण्यापूर्वी त्या व्यक्तीचा बंदोबस्त करण्याचा अधिकार मला आहे. याला म्हणतात प्रिएम्प्टिव्ह अटॅक. याचा ह्याच तत्वाचा वापर करून इस्रायल हमासच्या विरुद्ध ऍक्शन घेत असतं. याच तत्वाचा वापर करून इस्रायल लेबननमध्ये हेजबोल्लावरती ऍक्शन घेतं. याच तत्वाचा वापर करून इस्रायल इराणमधल्या इराणवरती बॉम्ब हल्ले करतो. याच तत्वाचा आधार घेऊन अमेरिकेने इराकमध्ये आपल्या फौजा घुसवल्या होत्या, कारण अमेरिकेला संशय होता की सद्दाम हुसेन हा nuclear weapons, chemical weapon develop करतो आणि ते अमेरिकेच्या विरुद्ध वापरले जातील. म्हणजे ॲझम्पशनवरती, काल्पनिक गोष्टींवरती हस्तक्षेप केला. हा याला या याला प्रिएम्प्टिव्हचा आधार होता आणि भारताने तेच केलेलं आहे. ह्या दहशतवादी स्थळावरनं जे आम्ही काल उद्ध्वस्त केली, या दहशतवादी स्थळावरनं नवीन रिक्रुटमेंट होणार आहे. त्या रिक्रुटमेंटला भारताच्या विरुद्ध वापरलं जाणार आहे, त्यांना भारतात पाठवलं जाणार आहे, भविष्यात भारताला धोका निर्माण होणार आहे आणि ते उद्ध्वस्त करण्याचा आमचा अधिकार आहे. तो अधिकार आम्हाला आंतरराष्ट्रीय कायद्याने दिलेला आहे. तिथं युनायटेड नेशन्सची आडकाठी अजिबात येत नाही. आणि म्हणूनच अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची पहिली रिॲक्शन काय आली, हे असं काहीतरी घडणार याची मला कल्पना होती की या स्वरूपाची रिॲक्शन ही डोनाल्ड ट्रम्पकडनं देखील आलेली. त्यामुळे मला असं वाटतं की आपण कोणत्याही आंतरराष्ट्रीय कायद्याचा भंग केला नाही. आता पाकिस्तानची कोंडी आहे. पाकिस्तानची कोंडी कशी आहे आशिषजी, हे बघा, आपण त्यांच्याकडचे दहशतवादी स्थळं उद्ध्वस्त केली. आता पाकिस्तानला जर प्रत्युत्तर द्यायचं असेल तर काय प्रत्युत्तर देणार? प्रत्युत्तर भारताकडे काही दहशतवादी स्थळं भारतात नाहीये, भारतात दहशतवाद्यांची प्रशिक्षण स्थळं नाहीये, भारत अशा कोणत्या प्रकारची दहशतवाद्यांची रिक्रुटमेंट करत नाही. भारत आपल्याकडच्या दहशतवाद्यांना किंवा आपण स्वतः दहशतवाद्यांना पाळायचं, त्यांना मोठं करायचं, दुसऱ्या देशात पाठवायचं, असे घाणेरडे धंदे भारत करत नाहीये. मग पाकिस्तान कोणावर अटॅक करणार? आपण तर पाकिस्तानवरती केलेला नाही, आपण दहशतवादी संघटनांवरती अटॅक केलेला आहे. त्यामुळे पाकिस्तानची कोंडी झालेली आहे. पाकिस्तानला जो अटॅक करावा लागेल तो आपल्या सिव्हिलियन्सवरती करावा लागेल किंवा आपल्या लष्करी इन्स्टॉलेशन्सवरती करावा लागेल. आणि तर जो त्यांनी पाकिस्ताननी केला तर भारताला पाकिस्तानच्या विरुद्ध पूर्ण ताकद वापरण्याचा अधिकार आंतरराष्ट्रीय कायदा देतो. तर मला असं वाटतं की पाकिस्तानची कोंडी झालेली आहे. पाकिस्तान एका मोठ्या, ज्याला आपण कॅश ट्वेंटी टू सिच्युएशन मध्ये म्हणजे ट्रॅपमध्ये सापडल्यासारखा झालेला आहे. आणि मग त्यांच्या वल्गना सुरू झाल्या आहेत की बघा भारताच्या हल्ल्यामध्ये सिव्हिलियन्स मेले, काही महिला गेल्या, काही लहान मुलं गेले, अशा प्रकारच्या खोट्या बातम्या देणं हे प्रकार ते का करतायत? कारण त्यांना सबस्टॅन्शिएट करावं लागेल. जर भारतात त्यांना प्रति हल्ला करायचा असेल तर कोण कशाच्या आधारावर करणार? सिव्हिलियन्स मारले गेले ह्या आधारावर ते करू शकतात, म्हणून ह्या सगळ्या वल्गना ते करतायत. मला असं वाटतं की आपण जे कृत्य केलेलं आहे आंतरराष्ट्रीय कायद्याला धरून केलेलं आहे.
डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर, ऑपरेशन सिंदूर झाल्यानंतर भारतानं आज खरा मास्टर स्ट्रोक मारला तो म्हणजे जे जॉईंट प्रेस ब्रीफिंग झालं सशस्त्र दलाचं, की ज्यामध्ये विक्रम मिस्री, कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांनी या ऑपरेशन सिंदूरची सविस्तर माहिती दिली, विथ प्रूफ्स दिली आणि लोकेशनची निवड का केली हे सगळं सांगितलं. हा एक मास्टर स्ट्रोक होता.
ते नक्कीच होता. याचं कारण असं आहे की आपण ज्या प्रकारची कारवाई केलेली आहे, आपण पूर्णपणे आपल्या सैन्यांना सर्वाधिकार दिले. राजकीय नेतृत्वाने आपल्या सैन्य दलाला सांगितलं की आता तुम्हाला काय कारवाई करायची तुम्ही करा, आम्ही देश म्हणून तुमच्या पाठीशी आहोत आणि तुम्हाला जे योग्य वाटेल, म्हणजे तुम्ही वेळ ठरवायची तुम्ही ठरवायची, ठिकाण तुम्ही ठरवायचं, या विषयीची जी एक ॲटोनॉमी आहे, एक स्वातंत्र्य आहे, हे आपण पूर्णपणे आपल्या सैन्य दलाला दिलेलं होतं. त्यामुळे सैन्य दलांनी कारवाई केली आणि भारतीय जनतेपुढे ती मांडली. त्यामुळे हे सांगणं अशा स्वरूपाने हे देखील अत्यंत महत्वाचं होतं. आणि मला असं वाटतं की ट्रान्सपरंट वेने, आणि हे सांगताना त्यांनी जाणीवपूर्वक दोन ते तीन गोष्टींचा उल्लेख केला आणि तो फार महत्वाचा होता. लक्षात घ्या, भारत हा जबाबदार संयमी देश आहे. भारताने ऐतिहासिक काळापासून कधीही कोणावर हल्ले केलेले नाहीत, आक्रमण केलेले नाहीत. भारत इतरांच्या अंतर्गत कारभारात हस्तक्षेप करत नाही. शांततेचा पुरस्कार करणारा, चर्चेच्या संवादाच्या माध्यमाने राजकीय प्रश्न सोडवण्यावरती भारताचा भर असतो. मात्र जर कोणी जाणीवपूर्वक आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करत असेल तर अशा लोकांना धडा शिकवण्याची पूर्ण क्षमता भारतामध्ये आहे. हे करत असताना आम्ही चुकूनही निष्पाप लोकांवरती हल्ले करणार नाही. या कालच्या हल्ल्यांमध्ये कुठेही सिव्हिलियन्सवरती अटॅक करण्याचा आमचा उद्देश नव्हता आणि आम्ही ते केलेलं नाहीये. कुठेही पाकिस्तानच्या मिलिटरी इन्स्टॉलेशन्सवरती आम्ही हल्ले केलेले नाहीयेत. आम्ही कोणताही एलओसी क्रॉस केलेले नाहीये. आम्ही कोणत्याही आंतरराष्ट्रीय कराराचा भंग केलेला नाहीये. त्यामुळे हे देखील आम्ही त्याच्यातनं सिद्ध केलेलं आहे. त्यामुळे हे सांगताना देखील आमचे लष्करी अधिकारी विसरलेले नाही त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगताना की आंतरराष्ट्रीय कायदा, इंटरनॅशनल ह्युमॅनिटेरियन लॉ, मानवतावादी कायदा, या सगळ्यांचं पालन आपण केलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की अशा स्वरूपाने अटॅक करून तो कशा पद्धतीने केला, कोणती काळजी घेतली गेली हे सांगणं देखील अत्यंत मोठेपणाचं आहे.
Yes, where it comes to nation then nation first असं म्हणत डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर आज मंत्रालयात कामानिमित्त आलेले आहेत. एवढं असून सुद्धा मी विनंती केली आणि त्यांनी म्हटलं की आशिषजी तुम्ही सांगता यातच सगळं आलंय आणि वेळात वेळ काढून सर तुम्ही ही चर्चा केली त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे, लोकमतच्या वतीनं आभारी आहे.
धन्यवाद.
Thank you very much.
Thank you, thank you very much. धन्यवाद.